जेव्हा भारताचं ग्लोबलायझेशन झालं तेव्हापासून अशा बऱ्याच गोष्टी आपल्या भारतामध्ये आल्या. म्हणजे जेव्हा TV आली, TVचा अतिवापर झाला, लोक जास्त करून TV बघायला लागले आणि वेगवेगळ्या लोकांचं ऐकायला लागले. तर आपल्याला परदेशी लोकांनी वर्तमानपत्रातून, वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटच्या माध्यमातून, काही डॉक्टरांना हाताखाली धरून काही चुकीचे लेख लिहून आपल्या वारंवार आपल्या मेंदूंवरती बंबार्डिंग केली त्या माहितीची, आणि असे काही पदार्थ आपल्या जीवनामध्ये त्यांनी आणून टाकले. आपण अगोदर ती गूळ खाऊन स्वस्थ राहायचो, मिठाने दात घासून, कोळशाने दात घासून, लिंबाच्या काडीने दात घासून आपण मजबूत राहायचो, योगा प्राणायाम करायचो, व्यायाम करायचो. आपले कधी वजन वाढत नसत, कधी आपल्याला शुगर होत नसत, कधी बीपी होत नसत, कधी हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम येत नसत. आपण तेल, तूप, दूध वगैरे आरामशीर खायचो, परंतु आपल्याला कसल्याही प्रकारचे आजार होत नसत. परंतु आता आपण खूप आरोग्याच्या विषयी कॉन्शियस झालो आणि आपण जागृतीने काही गोष्टी स्वीकारल्या. आपलं जे जुनं तेल, चिकट तेल होतं ते तेल सोडून दिलं, तूप खाणं सोडून दिलं कोलेस्ट्रॉलच्या भीतीनं, आपला गूळ खाणं सोडून दिलं पोटामध्ये किडे होतील म्हणून, दात खराब होतील म्हणून, आणि त्यांच्या जागी दुसऱ्या गोष्टी काही स्वीकारल्या. त्याच्यामुळे आपल्या आरोग्याला काय काय तोटे झाले आणि ती कशी कॉन्सेप्ट आपल्यामध्ये रुळल्या गेलेली आहे ते आपण एका लेखाच्या माध्यमातून बघणार आहोत. तो लेख याप्रमाणे आहे की गुण सांगता दोषांचे काय, ओट्स, सिरियल्स, ऑलिव्ह तेल, किवी आदी पदार्थांचे गुण काय आहेत याचा बराच गवगवा केला जातो, परंतु त्यांचे दोष काय आहेत हे कधीच सांगितले जात नाही. सफरचंदाने होणारा मलावरोध, मलावरोधजन्य विकृती, शरीरात वाढणारे शीतत्व व शीतत्वजन्य विकार, किवीच्या आंबटपणामुळे होणारे घशाचे आजार, ओट्समुळे मंदावणारी आतड्याची पुरस्सरण गती, पचनाचे विकार, मलावरोध, ओट्समधील फायटिक असिडमुळे आतड्यांमध्ये कॅल्शियम, जस्त व लोहाच्या शोषणामुळे येणारा अडथळा, ब्रेकफास्ट सिरियल्समुळे स्थूलत्व व स्थूलत्वजन्य अनेक विकृतीचा धोका, शरीरात वाढणारा कोरडेपणा व वृक्षत्वजन्य विकृती, बदामामुळे होणारी कठीण मलप्रवृत्ती, ऑलिव्ह तेलामुळे होऊ शकणारे पित्तविकार या सर्व आरोग्य संकटाकडे भारतीयांनी कानाडोळा करावा काय? आपल्या उत्पादनाचे ढोल पिटताना या अन्नपदार्थांचे आरोग्य धोके का सांगितले जात नाहीत? हा प्रश्न केवळ आपल्या आरोग्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याला आर्थिक पैलू सुद्धा आहे. 2015-16 या वर्षात परदेशी सफरचंदे खरेदी करण्यासाठी भारताला तब्बल 1755 कोटी रुपये मोजावे लागले. यावर्षी ऑलिव्ह तेलाची भारताची खरेदी ही 13,500 टनावर जाईल अशी अपेक्षा आहे. ऑलिव्ह तेलाच्या लिटर मागे अगदी 20% म्हणजे 200 रुपये इतका फायदा असे गृहीत धरले तरी 13,500 टन तेल विकले गेल्यास 2 अब्ज 700 कोटी रुपये इतका फायदा विक्रेत्यांना होईल.
आज मितीस एवढ्या मोठ्या भारतात भारतीयांना 1 कोटी 17 लाख टन खाद्यतेल लागते. त्यातला केवळ 0.1% टक्क्याहून कमी वाटा ऑलिव्ह तेलाचा आहे, जो वाढवण्यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जात आहेत. भारतीयांना ज्याची गरज नाही अशा ऑलिव्ह तेलाचा आपल्या खाद्यतेलाच्या सेवनातील हा वाटा जर 10% गेला तर परकीय देशांना त्यातून होणाऱ्या नफ्याचा आकडा किती प्रचंड असेल याची कल्पनाच केलेली बरी. परकीय खाद्यान्नाच्या आयातीतून देशात होणारे आर्थिक नुकसान व भारतीयांच्या आरोग्याला संभवणारे धोके समाजासमोर येणे म्हणूनच अगत्याचे आहे. या ओट्स, ऑलिव्ह तेल, ब्रेकफास्ट सिरियल्स, किवी, ब्रोकोली वगैरे पदार्थांबाबत असे काही चित्र उभे केले जाते की त्याचे सेवन केले की हृदयरोग, मधुमेह, कॅन्सर, स्थूलत्व आदी भारतीयांना ग्रासणाऱ्या जीवनशैलीजन्य आजारावर सहज मात करता येईल. परंतु ही चक्क फसवणूक आहे, कारण या सगळ्या प्रकारात जीवनशैलीजन्य आजाराची जी खरी कारणे आहेत त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष झालेले दिसते. साखर, मैदा, रिफाईंड धान्ये, मीठ, जंक फूड, तळलेले पदार्थ यांचे नित्य सेवन, आहार सेवनाचे दोष, व्यस्त स्पर्धात्मक तरीही बैठी जीवनशैली, परिश्रमाचा, व्यायामाचा, घामाचा अभाव, पोटावरची चरबी, स्थूल शरीर, मानसिक ताण आदी मूळ कारणांचा विचार न करता केलेले अन्य प्रयत्न निरर्थक आहेत. मूळ कारणाकडे दुर्लक्ष करून केवळ हे अन्नपदार्थ खाऊन तुम्ही आजाराचा प्रतिबंध करू पाहत असाल तर तो प्रयत्न फोल ठरेल यात शंकाच नाही. ऑलिव्ह, ओट्स, ब्रोकोली, किवी, सफरचंद वगैरे कोणतेही परकीय फळ वा भाजीची बी आपल्या भूमीमध्ये निसर्गतः उगवत नाही. इथेच खरे तर ते पदार्थ आपल्यासाठी बनले नाहीत याचा संदेश निसर्गाने दिलेला आहे. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती, अग्नी, बल, वय, कामाचे स्वरूप या सर्वांचा विचार करून आपल्याला सात्म्य होईल ते अन्न सेवन करावे. ते सुद्धा ऋतू, काळ, प्रदेश यांना अनुसरून असे आयुर्वेदात सांगितले आहे. परंतु परकीय पदार्थाचे सेवन करताना या मूलभूत आरोग्य नियमांना पूर्णपणे धाब्यावर बसविले जाते. आज जग जवळ आलेले आहे, त्यामुळे वेगवेगळ्या देशातील अन्नपदार्थाचा चवीमध्ये बदल म्हणून आनंद घेण्यास काहीच हरकत नाही. मात्र तो आपल्या नित्य सेवनाचा आहार बनला तर आरोग्याची पार वासलात लागेल हे नक्की. आयुर्वेदानुसार जो आहार देश सात्म्य आहे, अर्थात निसर्गतः तुमच्या प्रदेशातील आहे, तोच तुमच्या आरोग्याला अनुकूल आहे. आपल्या गुणसूत्रांना सर्वस्वी परक्या प्रदेशामध्ये पिकलेले अन्नपदार्थ आपल्या आरोग्याला पूरक होण्याची शक्यताच नाही, उलट ते बाधक ठरेल. तसेच विविध आजारांनाही कारणीभूत ठरेल. आफ्रिका आणि आशिया खंडातील मूळ निवासी जोवर आपल्या मूळ आहाराला चिकटून होते तोवर त्यांच्यामध्ये आधुनिक जीवनशैलीजन्य आजार दिसत नव्हते. आधुनिक जीवनशैलीजन्य आजार म्हणजे कोणते, तर sugar, BP, heart problem, cholesterol वाढणे, ब्रेन हॅमरेज येणे, अर्धांगवायू होणे, डिप्रेशनमध्ये जाणे, या अशा विविध प्रकारचे आधुनिक शैलीमुळे आपल्याला झालेले आजार आहेत. तर ते आपल्याला जुन्या लोकांना नव्हते, कारण की ते आपल्या देशी जे जेवण होते ते घेत होते. हे असं सांगणारे अनेक संशोधकांचे अहवाल आज उपलब्ध आपल्यामध्ये आहेत. हा इतिहास असतानाही जर आपण ओट्स, ब्रेकफास्ट सिरियल्स, ऑलिव्ह तेल आदी परकीय पदार्थांच्या मागे जर लागणार असू तर दुर्दैव आपल्या आरोग्याचे आणि आपल्या देशाचे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा की याच पाश्चात्यांनी दातावर मिठाचे मंजन करणाऱ्या आपल्या पूर्वजांना अडाणी ठरवून टूथपेस्टने दात घासायला शिकवले आणि आता त्याच टूथपेस्टमध्ये मीठ आहे का म्हणून आपल्याला दररोज टीव्हीवरती विचारल्या जाते. यांनीच आपल्या मागच्या दोन पिढ्यांना वनस्पती घी खायला घालून रोगी बनवले, ज्याला आपण डालडा म्हणतो. आणि नंतर वनस्पती घी कसे घातक आहे हे तेच लोक सांगू लागले. यांनीच खोबरे तेलामुळे कोलेस्ट्रॉल व हार्ट अटॅकचा धोका बळावतो असे सांगितले आणि आज तेच खोबरे तेलाचे प्राशन कसे दीर्घायुष्य देते हे ते सांगत आहेत. यांनीच गूळ खाल्ल्यामुळे कृमी होतात असे सांगून भारतीयांना साखरेची चटक लावली आणि आता साखरेमुळेच अनेक रोग होतात असे ते म्हणू लागले. ज्या पाश्चात्यांची आहाराबाबतची मते ही हरघडी बदलत असतात, त्यांच्या सल्ल्यावर, त्यांच्या आहारावर आपण विश्वास ठेवायचा कसा? आणि त्यातल्या त्यात आपल्या भारतामध्ये तर प्राचीन ही आयुर्वेदाची महान परंपरा आणि 56 भोगाची आहार संस्कृती आपल्याला लाभलेली आहे. त्या देशवासियांना परकीयांचे सल्ले आवडतात तरी कसे? हा जो लेख आहे पोषण संदर्भ नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन हैदराबादद्वारे प्रसारित केलेला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. तर या लेखामध्ये मित्रांनो आपण बघितलेलं आहे की अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपल्याला कधीतरी सूक्ष्म रूपाने आपल्या दिमागामध्ये या लोकांनी, मार्केटिंगवाल्या लोकांनी घातल्या गेलेल्या आहेत आणि आपल्याला त्याच्यावरती प्रचंड विश्वास बसलेला आहे व त्याने आपण आपलंच नुकसान करून घेतलेलं आहे. जर आपल्याला हा जर विचार जर आवडला असेल तर पाश्चात्यांचं अंधानुकरण करणं सोडून द्या. जे आपल्या आयुर्वेदानं सांगितलेलं आहे, जे आपल्या शरीराला भावतं, जे आपल्या प्रदेशामध्ये उगवतं, जे आपल्या देशाची आहार संस्कृती आहे त्यावरती विश्वास करा आणि त्यानुसार आहार ग्रहण करा. आहार हीच औषधी आहे. दवा ना खाना, सही समय पर सही खाना, म्हणजे औषधी खाऊ नका, योग्य वेळी योग्य पदार्थ जर खाल्ले तर तेच आपल्याकरता औषध आहे. धन्यवाद.